Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. श्री मार्कंडेय ऋषींच्या जन्मोत्सवानिमित्त सोलापुरात चार पाच वर्षापूर्वी श्री मार्कंडेय जन्मोत्सव महामंडळाची स्थापना करण्यात आली. या महामंडळाच्या अध्यक्षपदी पद्मशाली समाजातील व्यक्तींची निवड करण्यात येत होती. पण अचानकपणे सोलापुरातील मार्कंडेय ऋषीच्या फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या जन्मोत्सवाच्या अध्यक्षपदी मुस्लिम समाजाचे रसूल पठाण यांची निवड संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्धुल, सचिव अनिल वासम यांनी जाहीर केले. या निवडीनंतर सोलापुरातील पद्मशाली समाज बांधवांसह राज्य व अखिल भारत स्तरावर काम करणाऱ्या संघटनांकडून अशा पद्धतीने कार्य करणाऱ्या संघटनेबाबत तीव्र विरोध केला जातोय. पद्मशाली समाज सोलापुरात चार लाख पाच लाख समाज बांधव आहेत असं सांगणाऱ्या राजकीय नेत्यांसह समाजात समाजकार्य करणाऱ्या विविध संघटनेतील एक सुद्धा पद्मशाली समाजातील व्यक्ती लायकीचा नाही का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. संस्थापक व सचिव असलेल्या नेत्यांकडून इतर धर्मियांच्या निवडीची प्रक्रिया पूर्ण करून चक्क मार्कंडेय मंदिरात मंदिरातून त्यांचा सत्कार करण्यात येतो, याला काय म्हणावे असा प्रश्न पडला. सर्वधर्म समभाव हा सर्व ठिकाणी लागू होत नसतानाही स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला अशा माणसाच्या नेतृत्वाखाली पूजाविधी कितपत योग्य आहे असा प्रश्न सर्वसामान्य पद्मशाली बांधवांकडून व्यक्त केला जातोय. या संदर्भात समाज माध्यमातून जाहीर निषेधाचे पोस्ट टाकले जात आहेत. याबाबत अखिल भारत पद्मशाली युवक संघटनेचे उपाध्यक्ष संतोष कोक्कलवार नांदेड यांनी याबाबत अखिल भारत पद्मशाली संघमचे अध्यक्ष कंदगटला स्वामी, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष महेश कोटे यांच्याकडे तक्रार करून सोलापुरातील पद्मशाली समाजाच्या बांधवांसाठी असलेल्या श्री मार्कंडेय ऋषींच्या जन्मोत्सव पदाधिकाऱ्यांविरुद्ध तक्रारी मांडल्या. याबाबत समाजश्रेष्ठींनी योग्य निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. दरम्यान रात्री अध्यक्ष म्हणून निवड झालेले रसूल पठाण यांनी पद्मशाली समाज बांधवांच्या समाज माध्यमांमध्ये तीव्र प्रतिक्रिया पाहून स्वतःहून संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल यांना आपण हे पद स्वीकारणार नसल्याची पोस्ट टाकली. ती पोस्ट निरंजन बोद्दुलसह समाज बांधवांच्या विविध अकाउंटवर सध्या व्हायरल होते.